अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, घरात असणारी गरिबी कमी करण्यासाठी, पैशांच्या वाटा चहूबाजूने मोकळ्या करण्यासाठी, घरात धनाची आवक वाढवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कारण प्रत्येक घरोघरी असणारी जी समस्या आहे ती म्हणजे पैसाच येत नाही. ताई, आमच्या घरामध्ये पैसा टिकतच नाही, पैसा आला तर तो कुठल्या मार्गाने निघून जातो कळतच नाही. आपल्यापैकी बरीच लोकं अशी आहेत की जी कर्जबाजारी आहेत. कधी घरासाठी कर्ज घेतले, कधी मुलांच्या लग्नासाठी घेतले, कधी स्वतःची जागा घेण्यासाठी घेतले, तर कधी फ्लॅटसाठी घेतले. कुठल्या तरी गोष्टीसाठी आपण थोडंसं कर्ज घेतो. बऱ्याच वेळा घरात एखादा व्यक्ती आजारी पडला की त्या व्यक्तीच्या आजारपणासाठीही आपण कर्ज काढतो. हे कर्ज जेव्हा वाढत जातं तेव्हा चक्रव्याज लागतं आणि हे व्याज जेव्हा फेडावं लागतं तेव्हा आपण टेन्शन घेतो, डिप्रेशनमध्ये जातो, डोक्यात खूप विचार येतात, आपण सुसाईडपर्यंत पण पोहोचतो. बघा, ह्या समस्या सोडवण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी, आर्थिक परिस्थिती चांगली होण्यासाठी, पैसा येण्यासाठी, आलेला पैसा टिकण्यासाठी, आर्थिक परिस्थितीत वृद्धी करण्यासाठी मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये काही प्रभावी उपाय सांगणार आहे आणि त्याच्यासोबत काही अशा वस्तू सांगणार आहे, ज्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ जर ठेवायला सुरुवात केली तर नक्कीच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत जाईल, गरिबी कमी होत जाईल आणि तुमची जी काही दरिद्रता आहे ती संपून तुमची आर्थिक वृद्धी व्हायला सुरुवात होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या व्यक्तीला कष्ट करण्याची इच्छा आहे, जो व्यक्ती मनापासून कष्ट करत आहे, मेहनत करत आहे, जो व्यक्ती मनापासून श्रम करत आहे, त्याच व्यक्तीला आयुष्यात धनलाभ होणार आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, झोपतो, फक्त सेवा करतो, नामस्मरण करतो. झोपाल, घरात बसून राहाल, कुठलेच कष्ट करायचे नसेल, कुठली मेहनत करायची नसेल, काही करण्याची इच्छा नसेल, अशा व्यक्तीने कितीही उपाय आणि सेवा केले त्याला कुठलाच धनलाभ होणार नाही, कुठलाच पैसा त्या व्यक्तीकडे येणार नाही. जेव्हा आपण मेहनतीसोबत कष्टासोबत जेव्हा आपण उपाय करतो तेव्हा बघा, जेव्हा मेहनतीसोबत आपण उपाय करतो तेव्हा ते उपाय आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळवून देतात आणि जेव्हा नशिबाची साथ मिळत जाते तेव्हा आपल्या आयुष्यात असणारी प्रत्येक अशक्य गोष्ट शक्य होते. आता सगळ्यात पहिला उपाय कर्जमुक्तीसाठी तुम्हाला 5 विड्याची पानं घ्यायची आहेत, ज्याला नागवेलीची किंवा खाऊची पानं म्हणतो. 5 विड्याची पानं, मुठभर मीठ आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे कणकेचा दिवा. हे घेऊन तुम्हाला कुठल्याही शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला 5 विड्याची पानं हनुमानाच्या समोर ठेवायची आहे, त्याच्यावरती मुठभर मीठ ठेवायचं आहे आणि मिठावरती कणकेचा दिवा लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये लक्षात ठेवा मोहरीचं, जे ज्याला आपण राईचं तेल म्हणतो, मोहरी राईचं, हेच तेल घालायचं आहे. दिवा प्रज्वलित झाला की त्याच्यानंतर त्या दिव्याच्या तेलामध्ये जे तेल घातलेलं आहे त्यामध्ये 7 लवंग घालायच्या. 7ही लवंग घालत असताना प्रत्येक वेळ हनुमान चालीसा म्हणायची. एक लवंग हातात घ्यायची, या 3 बोटांमध्ये हनुमान चालीसा संपूर्ण म्हणायची. इच्छा व्यक्त करून हनुमानांना कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करून ही लवंग त्या दिव्यात अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग, पुन्हा हनुमान चालीसा, पुन्हा त्या दिव्यात अर्पण करायची. अशा 7ही लवंगा अभिमंत्रित करून तुम्हाला हनुमान चालीसेचे पठण करून तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचे आहेत आणि हनुमानांना तुम्हाला कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करून घरी यायचं आहे. हा उपाय 7 शनिवार केला. 7 शनिवार, 7 शनिवारांमध्ये कितीही लाखांचं कर्ज असेल ते कुठेतरी कमी व्हायला लागेल. जे कर्ज फिटण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागत होतं, कर्जाचा हप्ता फिटतच नव्हता, इतकी तरी तुमच्याकडे धनाची आवक येईल की तुम्ही कर्जाचा हप्ता सहज फेडू शकाल. हा स्वतः मी केलेला जालिम उपाय, अत्यंत प्रभावी. त्यानंतरचा दुसरा उपाय, दुसरा उपाय इच्छा प्राप्तीसाठी आहे. खूप कठीण इच्छा आहेत, काही केल्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीये, तर त्यासाठी हा दुसरा उपाय. या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर कुठल्याही सोमवारच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात जायचंय. जे शिवलिंग असेल त्या ठिकाणी जायचं आहे आणि तुम्हाला 108 बेलपत्र घ्यायचे आहेत. 108 बेलपत्रांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा चंदनाने लिहायची आहे. ठीक आहे. चंदन एका वाटीत पिवळं, थोडं पाणी घालायचं आणि आपल्या हाताच्या बोटाने किंवा एखादी काडी घ्या तुम्ही, बेलाचीच एखादी काडी घेतली तरीही चालेल. त्याने 108 बेलपत्रांवरती, पण बेलपत्र आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्या बेलपत्रांवरती एकच इच्छा लिहायची. 108 पानं घेतल्यात, अर्ध्या पानांवर वेगळी, अर्ध्या पानांवर वेगळी इच्छा असं नाही. सगळ्या पानांवरती फक्त एकच इच्छा लिहायची आहे आणि ही 108 पानं जी आहे ती तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायची आहे. ही पानं अर्पण करत असताना तुम्हाला महादेवांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. शिवलिंगावरती 108 बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला एक 15 मिनिटं तिथे बसायचं आहे. त्यानंतर ती सगळी पानं उचलायची आहेत. एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये किंवा एखाद्या सफेद रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला सगळी पानं शिवलिंगावरून उचलायची आहेत आणि 108ची 108 पानं जी आहेत ती तुम्हाला त्या पिशवीमध्ये किंवा त्या कापडामध्ये घट्ट बांधून जिथे वाहतं पाणी असेल, जिथे वाहतं पाणी असेल, वाहणारं पाणी असेल, शक्यतो महादेवांचे जेवढे शिवलिंग आहेत ते वाहत्या पाण्यासोबत म्हणजे वाहत्या पाण्याजवळच आहेत, त्यामुळे जिथे कुठे तिथे आजूबाजूला वाहतं पाणी असेल त्या पाण्यामध्ये ही 108 पानं इच्छा लिहिलेली महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलेली पानं वाहत्या पाण्यामध्ये स्वतःच्या हाताने सोडून द्यायची. ही पानं सोडून दिल्यानंतर आपल्या घरी यायचं, स्वच्छ सुंदर स्नान करायचं, महादेवांचं स्मरण करायचं. हा उपाय पुन्हा करायची गरज नाही. फक्त एक सोमवारी जर तुम्ही हा उपाय केला ना, 108 दिवसांच्या आत तुमची कितीही कठीण असणारी इच्छा 100% पूर्ण होईल. ठीक आहे, आता इच्छाप्राप्तीसाठी झालं, कर्जमुक्तीसाठी झालं. आता मी तुम्हाला सांगत आहे धनप्राप्तीसाठी. खूप पैशांच्या चणचणी आहेत, पैसा टिकत नाहीये. काय करा, एक कवडी घ्या. शुक्रवार किंवा मंगळवारच्या दिवशी बाजारातून एक छान कवडी विकत घ्या. एका कवडीला लाल रंगाचा धागा 7 वेळा गुंडाळा. लाल धागा घ्यायचा, 7 वेळा गुंडाळायचा. कवडी त्या धाग्यामध्ये बांधली की त्यानंतर ही कवडी माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन अर्पण करायची. माता लक्ष्मीचं मंदिर नसेल, देवघरातच माता लक्ष्मीची मूर्ती वगैरे असेल तर तिथेच माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ ही कवडी ठेवायची. माता लक्ष्मीला धनवृद्धीसाठी प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतर ही जी अभिमंत्रित केलेली कवडी आहे ही त्या मंगळवार किंवा शुक्रवारपासून आपल्या पर्समध्ये ठेवायची. बघा, 7 वेळा धाग्यात गुंडाळलेली, लाल धाग्यात गुंडाळलेली कवडी जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायला सुरुवात केली तर त्या सप्तदिशांनी तुमच्या आयुष्यामध्ये पैशांची बरकत होईल. त्या सप्तदिशांनी तुमच्याकडे भरभराट येईल, तुमच्या आयुष्यात असणारी गरिबी दरिद्रता दूर होईल आणि पैशांमध्ये नेहमी वृद्धी राहील. अत्यंत सोपा उपाय. दुसरा उपाय जो आहे तो देखील धनप्राप्तीसाठी आहे. यासाठी काय करायचं, एक मोरपंख. बाजारात कुठेही मोराचं पीस मिळतं. मोराचा पीस आणि एक नोट, 10, 20, 50 कुठलीही नोट घ्या. एक 10 किंवा 50 रुपयाची नोट आणि त्याच्यासोबत मोराचं पीस, दोनही गोष्टी. जी नोट घ्याल त्यामध्ये मोर पीस ठेवा. मोराचा जे म्हणजे मोराचा जो वरचा भाग आहे आपल्या पिसाचा तो वरती असेल आणि देठाचा भाग जो आहे तो खाली असेल, दांड्याकडे असेल. अशा पद्धतीने त्या नोटीमध्ये हे मोरपीस गुंडाळा. ठीक आहे, मोरपीस नोटीमध्ये गुंडाळल्यानंतर लाल रंगाचा धागा मोरपीस आणि त्या नोटीला लावा आणि त्याच्यानंतर हे मोराचं पीस जे आहे हे <clears throat> आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवा. जर नोटीत म्हणजे पैशांमध्ये मोराचा पीस गुंडाळून तुम्ही घराच्या उत्तर दिशेला ठेवला तर कधीच धनाची कमतरता भासणार नाही, कधी घरामध्ये पैशांची आवक कमी पडणार नाही. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे, त्या उत्तर दिशेने तुमच्याकडे घराकडे धन नेहमी वाढत राहील. यानंतरची तिसरी गोष्ट, तिसरा उपाय देखील धनप्राप्तीसाठी आहे, पैसा येण्यासाठी आहे, पैसा स्थिर करण्यासाठी आहे. काय करायचं आहे, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी 21 लवंगा, कुठल्याही मंगळवारच्या दिवशी 21 लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 21 अख्ख्या हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत. 21 लवंगा आणि 21 हिरव्या वेलच्या दोनही गोष्टी कुठल्याही मंगळवारच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायच्या आहेत. कुठेही माता लक्ष्मीचं मंदिर असेल तिथे.
लक्ष्मीच्या मंदिरात गेल्यानंतर 21 लवंगा एक एक करून तुम्हाला इच्छा व्यक्त करून धनप्राप्तीची समस्या सोडवण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करून 21 लवंगा लक्ष्मीला अर्पण करायच्या. लवंगा अर्पण करून झाल्यानंतर 21 हिरव्या वेलच्या अर्पण करायच्या. दोनही गोष्टी माता लक्ष्मीला चढवल्या म्हणजे अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर एक 7 लवंग आणि 7 हिरव्या वेलच्या त्याच्यातून उचलायच्या. 21 लवंगामधील 7 लवंग, 21 हिरव्या वेलच्यांमधून 7 हिरव्या वेलच्या, दोनही गोष्टी उचलायच्या. लाल कापडांमध्ये ते छान बांधायच्या. तयार केलेली ही जी पोटली आहे ही पोटली आपल्या सोबत ठेवायची. बघा, लवंग आणि हिरवी वेलची दोनही गोष्टी लक्ष्मीला विशेष प्रिय आहेत. जेव्हा तुम्ही तिला चढवलेल्या गोष्टी तुमच्या सोबत ठेवाल तेव्हा नक्कीच तुमच्याकडे लक्ष्मी खेचली जाईल, धनाची आवक वाढती राहील, पैशांच्या समस्या सुटत जातील आणि तुमच्याकडे पैसा जो आहे तो वाढत राहील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बघा, सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.